शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी धम्मदानाचा किता गिरवत शाळेत शिकत असलेल्या गरजू गरीब आई वडील नसलेल्या आजी आजोबांकडे शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना विविध शालेय सामग्रीची मदत करून चांगले विद्यार्थी व नागरिक घडवण्यासाठी यथेच्छ योगदान द्यावे असे आवाहनही केले यावेळी संस्थेचे संचालक सुबोध गोंडाने मुख्याध्यापक व माजी विद्यार्थ्यांनी अतिउत्साहाने मनोगत व्यक्त केले त्याचप्रमाणे विद्यार्थींतर्फे एक हजार वयांचे वाटपही करण्यात आले या कार्यक्रमात मुख्याध्यापक भारती देवरे आपटे सर माजी विद्यार्थी हर्षवर्धन बागुल लोकेश गजबिये वैशाली भांबरे शुभांगी मुनेश्वर व इतर वर्ग मित्र तसेच शाळेतील शिक्षक पालकवर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पर्यवेक्षिका खैरनार मॅडम यांनी केले त्यांना माझा नमस्कार आज आपल्या तक्षशिला विद्यालयामध्ये आपले महामहिंद इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीच्या प्रणित तक्षशिला विद्यालय प्राथमिक मराठी विभाग या ठिकाणी आपल्या लहान विद्यार्थ्यांना पहिलीच्या विद्यार्थ्यांना वह्या गणवेश वाटपाचा कार्यक्रम झाला अतिशय छान सुंदर असा कार्यक्रम झालेला आहे आणि यात सगळ्यांचंच म मह, खूपच मोलाचं सहकार्य हो होतं एक म्हणजे आपल्या संस्थेचे खजिनदार आपले आयुष्यमान वानखेडे साहेब मिटी वानखेडे साहेब यांनी सतत प्रयत्नशील राहून या कार्यक्रमासाठी खूप मार्गदर्शन केलेलं आहे हातभार लावलेला आहे या कार्यक्रमासाठी आपल्याला गणवेश दिलेले आहेत ते आपल्या दहावीची बॅच दोन हजार दहावीची बॅच या माझी विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे आपल्या विद्यार्थ्यांसाठी गणवेशांचं वितरण केलेलं आहे तसंच सर्व प्राथमिक विभागाच्या शिक्षकांनी मिळून विद्यार्थ्यांसाठी बॅगा आणलेल्या आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे आपले साहेब यांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी वह्यांचं वा वितरण केलेलं आहे आणि या सगळ्यांचे मी खूप खूप आभार मानते अतिशय असा सुंदर सगळ्यांच्याच सहकार्याने हा कार्यक्रम सुंदर झालेला आहे या कार्यक्रमासाठी विशेष कष्ट घेतले ते आपले सरांनी आणि खरनार मॅडम यांनी त्यांनी सतत हा कार्यक्रम व्यवस्थित होईल सगळं अरेंज केलं सगळ्या गोष्टी आणण्यापासून त्यांनी हे कार्य काम केलेलं आहे त्यामुळे मी सगळ्यांचेच आभार मानते आणि सगळ्यांचेच कौतुकही करते अभिनंदन सगळ्यांचंच खूप खूप धन्यवाद नमस्कार सर्वांना जय भीम आज आपल्या संस्थेत पहिलीच्या विद्यार्थ्यांना दोन हजारच्या दोन हजार बॅचच्या विद्यार्थ्यांकडून मोफत वया मोफत ड्रेस तसेच शिक्षक वर्गांकडून विद्यार्थ्यांना बॅगा याचं वाटप केलं आणि विशेष म्हणजे आपल्याकडे जे केदारे आहेत त्यांनी आपल्या स्वखर्चाने विद्यार्थ्यांसाठी वया म्हणून दान दिल्या त्या एक हजार वया त्यांनी दिल्या आहेत आणि आज विद्यार्थ्यांचा आनंद हा जगनाथ मावेनासा झाला आणि संस्थेच्या वतीने आमच्या माजी विद्यार्थ्यांचे खूप खूप आभार आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी मोलाचं सहकार्य केलं आमच्या मुख्याध्यापिका देवरे मॅडम सर कैरनार मॅडम तसेच आमच्या संस्थेचे सहकारी सुबोध गोंडाने रितेश वानखेडे आमचे नियमित कार्यरत असणारे सवाखंडे सर यांचं मुलाचं मार्गदर्शन किंवा हातभार या कामासाठी लागला आणि हे पुण्याचं काम या लोकांनी केलं त्याबद्दल संस्थेच्या वतीने सगळ्यांचे धन्यवाद जय कुणाल वाघ जनशक्ती उल्हासनगर